सन्माननीय Suresh Dhas.
महोदया, MWRRA मध्ये कायदा असताना सुद्धा, शासनाचा निर्णय असताना सुद्धा दरवेळेस ज्यावेळेस जायकवाडीमध्ये तूट येते त्या प्रत्येक वेळेस सभापती महोदया नाशिक आणि नगर या जिल्ह्यातले लोक हायकोर्ट, सुप्रीम कोर्टापर्यंत जातात आणि दरवेळेसच त्याला जो आहे पाणी सोडण्याच्या बाबतीमध्ये विरोध होतो आणि त्याला उशीर होतो. तर या बाबतीमध्ये असं काही ठरवता येणार नाही का? हा शासनाने कंप्लीट निर्णय घेतलेला असताना सुद्धा प्रत्येक वेळी ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापर्यंत गेल्याशिवाय आमच्या मराठवाड्याला ते पाणी सोडत नाहीत.
नाही नाही, ते सांगतात उत्तर त्याच्यापेक्षा वाचलं आता ते नाही सांगता येणार.
तर या बाबतीमध्ये शासन पुढील का याच्यामध्ये परत असे अडथळे येऊ नये या बाबतीत काय निर्णय?
माननीय धस साहेब, आपण न्यायालयात जाण्यापासून तर कोणाला रोखू शकत नाही, पण न्यायालयामध्ये ते गेल्यानंतर शासनाने ठाम भूमिका मांडलेली आहे की हे मराठवाड्याचं पाणी मराठवाड्याला द्यावं लागेल, हा आपला निर्णय आहे. कारण शेवटी वरच्या धरणांनी जर पाणी अडवणं सुरू केलं तर खालची धरणं कधीच भरणार नाही. त्यामुळे ती ठाम भूमिका आपण मागच्याही काळात घेतली होती आणि आताही ती घेतली आहे. त्यामुळे 15 एक दिवस इकडे तिकडे डिले होतं, पण पाणी ते आपण देतो.